नमस्कार सर, मी सतीश वामनराव गावंडे, राहणार दापुरा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. दो आम्ही दोघं भाऊ आहो. माझ्याकडे शंभर एकर शेती आहे आणि वडिलोपार्जितच आहे, आम्ही त्यामध्ये काही हे नाही केला, परंतु शेती न वाळवता त्याला मग कंपाऊंड वगैरे, पाईपलाईन अशा सर्व सुविधा उपलब्ध केल्या.
बर. बरोबर आहे.
परंतु सर, सर्वात मोठा प्रॉब्लेम येत आहे मजुराचा. प्रत्येक गावात मजुराचा प्रॉब्लेम आहेच. तर सर, शेतकऱ्याला शेती तर कसावीच लागते, कारण त्यांची वडिलोपार्जित आलेली असते, पडीत ठेवून चालत नाही आणि शेती हा आपला एक व्यवसाय आहे. हा, तसं सर मी सर उच्च शिक्षित आहो, परंतु व्यवसाय आणि शेती भरपूर असल्यामुळे घरच्यांनी म्हटलं की आपला व्यवसाय जो आहे तोच सांभाळ म्हणे.
बरोबर आहे.
नोकरीचा प्रयत्न केला, परंतु मग थोडा विचार केला की नाही म्हटलं शेतीच करायची.
येस.
अं, सर आम्हाला दरवर्षी आता माझी वीस एकर पराठी असते.
बर.
तर वीस एकर पराठी जर लावतो म्हटलं सर, तर मला कमीत कमी पंचेचाळीस ते चाळीस मजूर लागतात. आणि पंचेचाळीस चाळीस मजूर लागून वीस एकराचे जर आपण तास वगैरे काकर वगैरे पाडतो म्हटलं तिशानी, तर त्याला पाडायला कमीत कमी चार रोजदार पाहिजे, आठ बैल पाहिजे, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आणि अवेलेबल आहेत, अशा काही विषय नाही आहे.
हो.
परंतु त्यावर काहीतरी एक वेगळं असं बनवायचं बा या उद्देशाने ठरवलं होतं. मग सर आम्ही उन्हाळ्यामध्ये एका वेल्डिंग वाल्याजवळ बसलो. त्याला म्हटलं बा ट्रॅक्टर चलित असं काही अवजार असेल तर आम्हाला सांग. ते म्हणे आपल्याला फक्त थोडी आयडिया पाहिजे म्हणे, आम्ही बनवू शकतो म्हणे. तर मग आम्ही वेल्डिंगच्या म्हणजे माध्यमातून एक अवजार बनवलं, ते कपाशी लागवड करते.
बर. बर.
तर ते आता आमच्या बारा सर म्हणजे बारा खेड्याच्या सर्कलमध्ये प्रथमच आपल्याकडेच आहे, नवीन आहे. आणि त्याचा मी यावर्षी प्रत्यक्ष स्वतः अनुभव घेतला. माझी पहिले वीस एकर शेती माझी पेरली, कारण मी दुसऱ्याच्या शेतात प्रयोग नाही केला.
बर. तुमची सध्या कपाशीची लागवड झाली?
हो, झाली सर.
बर, यंत्र दाखवा आम्हाला कसं आहे.
हो सर, हे कपाशीचं यंत्र बनवलं आम्ही.
हा.
एकदम सॉफ्ट आहे, असं काही हार्ड नाही आहे. आणि याला तीन म्हणजे आपण चार फुटाच्या सायापर्यंत बनवू शकतो.
बरोबर आहे. त्याला किती किती तुमचे तास होतात?
तीन तास होतात सर.
तीन तास. बर.
हो.
आणि यामध्ये सर एक बीबीएफ टाईप पद्धत केलेली आहे सर.
बर.
हा, ही जी पद्धत आहे दाना उचलण्याची सर, दिसत आहे का सर तिकडं?
हा. हो हो
ही या रॉडच्या माध्यमातून टर्न घेते आणि एकच दाना, कपाशीचा एकच दाना उचलून यामध्ये टाकते सर.
बरोबर आहे.
त्यामुळे आणि विशेष म्हणजे असं आहे की आपण जेवढ्या पद्धतीच्या फिरक्या वगैरे चेंज केल्या तर त्या टाईपचा आपण दाना टाकू शकतो.
हम्म.
सहा इंचावर टाकू शकतो, नऊ इंचावर टाकू शकतो, बारा इंचावर, अठरा इंचावर.
बरोबर आहे.
तर पराठी कपाशीमध्ये सर सहा इंचाचा दाना खूप जवळ होतो, त्यामुळे आम्ही सिलेक्शन नऊ इंचाचं केलं.
बर.
कारण मशीनच्या माध्यमातून एखादा दाना जर उचलला नाही गेला तर आपली जास्त मोठ्या प्रमाणात म्हणजे अंतर न व्हावं या हिशोबानं आम्ही नवीन म्हणजे नवीन नऊ इंचाच्याच दाण्याचं सिलेक्ट केलं.
बर. नऊ इंचावर तुमचा एक दाना पडतो.
नऊ इंचावर एक दाना पडतो.
आणि तुमचं तासातलं अंतर काय ठेवलंय तिथं? काय ठेवताय?
तासात मी चार फुटाचा सावा टाकला सर.
म्हणजे चार फुटावर तुम्ही कपाशी लावता आणि तुमचं या टोकन यंत्राद्वारा ते पण अंतर मेंटेन होतं आणि नऊ इंचावर बराबर एक एक दाना कपाशीचा लावला जातो.
हो, नऊ इंचावर सर मजूर सुद्धा दाना टाकू शकत नाही सर. मजूर फक्त पहिल्या दोन दोन तासालाच चांगल्या पद्धतीचं काम करते.
बरोबर
तिसऱ्या तासापासून ते स्वतः कमरेचा त्रास आणि थोडं त्यांच्या पद्धतीचंच करते ते, कुठं जास्त टाकते, कुठं कमी टाकते.
बरोबर, एकदम बरोबर.
आणि विशेष
पण तुम्ही जे हे यंत्र बनवलंय हे यंत्र मशीन आहे, म्हणजे मानवाच्या पुढे जाऊन तुम्हाला जेवढं अंतर पाहिजे नऊ इंच, तर नऊ इंचावर हा एक दाना टाकतो.
परफेक्ट दाना सर नऊ इंचावर.
बर.
आता मी माझी कपात
आणि आता मग एका आता या एका यंत्रानं एका दिवसात किती पेरणी करताय तुम्ही कपाशीची?
एका यंत्राने या यंत्राने पंचवीस एकर पेरणी करू शकतो सर. फक्त कसं आहे की इकडं तिकडं फिरायचं काम नसलं पाहिजे, सर्कल एक असला पाहिजे.
बरोबर आहे. म्हणजे सलग जर असेल आणि मोठं क्षेत्र असेल तर पंचवीस एकरापर्यंतही पोहोचू शकतो.
आणि
जे अन्यथा जनरली पेरायला किती दिवस लागले असते बायांना?
गाडी चालू बायाला पंचवीस एकर पेरायला कमीत कमी तीन दिवस लागले असते सर लावगण लावायला, कारण मजूरच मिळत नाही. दहा दहा पाच पाच मजूर घेऊन लावावं लागते सर.
बरोबर आहे.
आणि याच्यासोबत सर मग मी पहिले माझं शेत पेरलं, बरेचसे गावातले मंडळी, आसपासच्या सर्कलचे, खेड्यापाड्याचे मंडळी सुद्धा पेरणी पाहण्यासाठी आले होते.
बर. आणि तुम्ही काय एकरांना त्यांचं पेरून देता दुसऱ्याचं मग?
तर त्यांनाही सर माझं फक्त म्हणजे कसं डिझेल मेंटेनन्स, ड्रायव्हर मेंटेनन्स आणि थोडंफार प्रॉफिट घेऊन मी पाचशे रुपये एकरांनी ते पेरणी आयोजन केलं सर.
बरं. आणि लोकांनी जर आता पेरतो म्हटलं त्यांचं एकर एक एकर, तर त्यांना महिलांच्या सहाय्याने किती खर्च येतो?
खर्च धरतो म्हटलं सर तर कमीत कमी एकरी आठशे ते नऊशे रुपये खर्च येतो सर. कारण एका एकराला दोन मजूर लागते चारशे रुपयाचे, एक तीस चालवून लागतो चारशे रुपयाचा, आज चारशे रुपये झाले सर.
बर.
आणि येत्या दोन वर्षात ते पूर्ण पाच बोट दाखवणार आहेत सर.
बरोबर बरोबर आहे. म्हणजे आता ते आठशे रुपये तिथले, त्याच्यापेक्षा तुम्ही पाचशे रुपये पेरणी पण करता आणि ठराविक अंतरावर, म्हणजे अंतर पण तुमचं कमी जास्त होत नाही.
आणि एक वीस मिनिटात एक एकर पूर्ण होते सर.
बर.
आणि खूपच पद्धतशीर. आणि मग मी याच्यासोबत माझं पण पेरलं आणि माझ्या सर्कलमध्ये कमी जास्त दीडशे एकरावर पेरणी पण केली सर.
बर.
सर्व काही शेतकरी समाधानी आहेत. फक्त सर निसर्गाची.
सतीश भाऊ, आपलं शिक्षण कशामध्ये झालंय?
माझं एम ए बी एड आहे सर.
बर. आपण एम ए बी एड करून नोकरीच्या मागे न लागता आपण शेतीमध्ये मात्र खूप छान प्रयोग करताय. म्हणजे एखाद्या इंजिनियरला सुद्धा असं जमणार नाही असं काम तुम्ही तुमच्या गावामध्ये करत आहात. एखाद्या वेल्डिंग वाल्याला तुम्ही सांगितलंय, आयडिया दिली आणि त्याच्याकडून तुम्हाला पाहिजे तसं यंत्र तुम्ही बनवून घेतलं आणि ते तुम्ही पेरणी पण करतात. म्हणजे हे पण दिसलंय की आता तुमच्या शिक्षणाचा उपयोग, ज्ञानाचा उपयोग तुम्ही शेतीमध्ये करताय आणि जे शेतीमधल्या काही अडचणी आहेत, शेतीमध्ये अनेक प्रॉब्लेम आहेत, निसर्गाला आपण फाईट करतोय, अनेक गोष्टीचा सामना करतोय आणि त्यातलाच अजून एक सामना तुम्ही सांगितला की मजुराची सुद्धा शेतीमध्ये कमतरता आहे किंवा पाहिजे त्या क्वालिटीचं मजूर तिथं मिळत नाही, खर्च सुद्धा त्याचा जास्त येतो. आपण त्यावर सुद्धा मात केली. आपण यांत्रिकरणाद्वारा जास्त शेती असल्यामुळे नक्कीच आपल्याला ती सर्वात जास्त अडचण होती आणि आपण त्यावर पण मात केली.
काका कसं वाटते?
एकदम चांगलं झालं. मजुराची झंझट नाही राहिली. बी प्रॉफिट पडलं, मोजकं पाहिजे तेवढं पडलं. त्या मजुराची डोकाडोकी बंद झाली सगळी. आम्ही दरवर्षी मजूर पाहतो, कंटाळून गेलो सगळे. यावर्षी एकदम चांगलं झालं.